नांदगाव चाळीसगाव रस्त्यावरील पिंपरखेड शिवारात टोलनाक्याजवळ गुरुवारी रात्री 10 वाजता घडलेल्या अपघातात नांदगाव येथील गणेश बळीराम देवरे, राहणार होलारवाडा नांदगाव याचा दुर्दैवी मृत्यू झाला. गणेश देवरे हे त्यांच्या कुटुंबातील कर्ता पुरुष होते. दैनंदिन टेम्पोच्या सहाय्याने थंड पिण्याचे पाणी घरपोच पोहोचवण्याचा त्यांचा व्यवसाय ते करीत होते. याच व्यवसायावरती त्यांचं संपूर्ण कुटुंब अवलंबून होते. त्यांच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे देवरे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघाताच्या वेळी गणेश देवरे हे लघुशंकेसाठी रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने आलेल्या आयशर ट्रकने त्यांना जबर धडक दिली. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही माहिती चेतना योगेश ठाकूर, राहणार चाळीसगाव यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात दिली असून घटनेची नोंद करण्यात आली आहे. या अपघाताचा तपास पोलीस हवालदार गोसावी करीत आहेत. गणेश देवरे यांचा अंत्यविधी नांदगाव येथील स्मशानभूमीत शोककुल वातावरणात पार पडला. त्यांच्या या निधनामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.